तो माणूस धरतीवरचा माणूस आहे म्हटलं, आपल्यासाठी जगते म्हटलं तो माणूस. 7 दिवस झाले काहीच नाही, काही अन्न नाही, काही नाही. तुम्ही विचार करा मित्रांनो, आता तो माणूस बच्चू भाऊ आता पडले, काय गरज होती इथं आंदोलन करायची? घरी नाही राहिले असते का? पडल्यानंतरही तो माणूस आपल्यासाठी लढत आहे. आता हे यांची सरकार बसली, नेत्यांची सर्व काही झालं, तरी त्यांनी काय म्हटलं होतं? शेतकऱ्यांना कर्जमाफी करून देईन, हे करून देईन, शेतकऱ्यांचं हे राहीन ते राहीन. सातबारा कोरा कोरामध्ये त्यांनी म्हटलं होतं आपल्याला एवढे आश्वासन दिले होते, तुम्ही सर्वांनी त्यांना निवडून आणलं, तरी ते लोकांना आता काहीच फरक पडत नाही. आपण इथं आंदोलन करून राहिलो, काय करून राहिलो, तो त्यांना फरक पडला पाहिजे, हे आपली आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, म्हणून मी आज इथं आलो आहे. आणि थोडंसं मी लहान होऊन तुमच्या समोर भाषण देत आहे. आणि आपण लोकांचीच गलती आहे, कारण आपण काय करतो, नेत्या नेत्यांच्या यांच्या बायकावीत येऊन जातो, आपण जातीवादाचे झगडे करणं लागून जातो. मैं हिंदू हूँ, मैं मुसलमान हूँ, मैं सिख हूँ, मैं ईसाई हूँ, मैं इसको मार डालूंगा, उसको मार डालूंगा, असं करणारं चाललं नाही आहे. आता आपण किसान आहोत, आज आपण किसान पूर्ण जेवढे शेतकरी आहोत तेवढे एक आहो, हाव का नाही हो? जय जवान, जय जवान. हे जे आपले दोन नारे आहे, जय जवान जय किसान, हेच नाऱ्याच्या आता बाबतीत आपला देश जगत आहे. कारण जवानच नाही राहीन तर आपण काय राहणार आहे, आणि शेतकरीच नाही राहीन तर लोक काय राहणार आहे. अरे आपण लोक काय करतो, माल उगवतो, दलालीत जातो, भाव भेटत नाही, हे भेटत नाही, आपलीच गलती आहे. अरे आपण ना आपलं आपलं उगवलं पाहिजे, काढलं पाहिजे, खाल्लं पाहिजे, मार्केटात शॉर्टेज करून ठेवली पाहिजे, झालेले मालच नाही दिलं पाहिजे. कसं भाव भेटत नाही, कसं भाव भेटत नाही? कोणी येन आपल्या घरी, भाऊ आम्हाला द्या एवढे पैसे घ्या, भाऊ आम्हाला द्या एवढे पैसे घ्या. एकी ठेवा आपली एकी. आपल्यामध्ये एकी नाही म्हणून आज आपण मागव. मित्रांनो, आपल्यामध्ये एकी नाही म्हणून आज आपण मागव. जर आपल्यामध्ये पूर्ण आपल्या भारताचा महाराष्ट्र शेतकरी जेव्हा एक होऊन जाईल तर सरकार काय, सरकारचं बाप बी थरथर कापन. कारण हे जो वाघ आहे आमचे bachchu kadu, हे असा माणूस आहे म्हटलं महाराष्ट्राला काय पूर्ण दिल्लीची सत्ता हलवू शकते. त्याचा एवढा रुतबा आहे का त्याचं नाव ऐकून समोर वाल्याला करंट लागून जाते, असं असं करते तो. नाही बा, बच्चू भाऊ आहे म्हणून त्या दिवशी जरांगे साहेब आले, सर्व रोहित पवार साहेब वगैरे सर्व आले. मी ना व्हिडिओ पाहिला भाऊचा, माई लई इच्छा होती इथे याची, आणि आज मी आलो. शेतकरी बिचारा पूर्ण शेतात कष्ट करते आणि त्यालाच बिचारायला फाशी लागते. अरे शेतकरीच नाही राहणार या देशात तर राहणारच कोण? जमिना जाण कुठं, घर बनून जायचं खान कुठं तुम्ही? हे याचा प्रश्न मला सरकार तुम्ही उत्तर द्या ना.
या प्रश्नांचं मला उत्तर भेटत नाही, काय भेटत नाही. सर्व आपलंच पान लागन तर देशाचं काय होणार, आपल्या राज्याचं काय होणार? छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा होते तेव्हा ते सर्वांचं पाय, शेतकऱ्याचंही पाय, रोजगाराचंही पाय. अरे आपल्याला लढायचं आहे तर रोजगारासाठी लढा, आपल्याला लढायचं आहे तर शेतकऱ्यांसाठी लढा, आपल्याला जर लढायचं आहे तर आपल्या हितासाठी लढा. आणि हे जे लढाई बच्चूभाऊ लढून राहिले, हे लढाई फक्त त्या बच्चूभाऊची नाही आहे, हे लढाई आपण सर्वांची आहे, सर्वांची. आणि आपण सर्व जेव्हा एकूण या लढाईमध्ये साथ देऊ तरच आपल्याला कर्जमाफी होऊन आणि सरकारले आपली मागणी पूर्ण कराच लागन, म्हणजे कराच लागन. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. एवढंच म्हणून मी आपले दोन शब्द थांबवतो. जय जवान, जय किसान, धन्यवाद.
तुझं नाव सांग.
सोम करतारे, माझं नाव सोम करतारे आहे. मी आर्वी वर्धा जिल्ह्यातला पोरगा आहे. बच्चू भाऊचा मी ना हे प्रचार वगैरे केला होता आणि व्हिडिओ माझा व्हायरल झाला होता इलेक्शनच्या बाबतीत, म्हणजे तोच आहे मी. शेर आते ही नहीं मेरे, शेर सही में नहीं आता, शेर आते नहीं आता, गलत बोल दूंगा.
त्याला येत नाही. अरे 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 बोलता किती, चल हे बोलता नाही येत. हे बस बच्चू जवळ बस. हा आर्वी कारंजा आष्टी तालुक्यातला छोटा बच्चू आहे. यांनी आता विधानसभेमध्ये सगळ्यात चांगला प्रचार केलेला आहे. आणि तुम्ही जे म्हणता ना शेर म्हण हे म्हण, त्याला जमत नाही ना, गलत गलत म्हणून देईन, वांदा होऊन जाईन. बोलो भारत माता की. या व्यासपीठावर अमरावती जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा सूर्यकांती ठाकरे आले आहेत. आमचे मित्र माजी जिल्हा परिषद मेंबर उपाध्यक्ष संतोष भाऊ महात्मे आले आहेत. त्यांच्यासोबत त्यांची सर्व मंडळी आली आहे. निखिल आले.